आर्थिक चणचण असेल, आरोग्याच्या तक्रारी असतील किंवा शत्रुपीडेचा त्रास असेल, यासारख्या कुठल्याही प्रकारच्या समस्यांसाठी ज्योतिषशास्त्रात अनेक उपाय सुचवलेले आहेत. त्यातलेच काही उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात सुख समृद्धी, प्रगती आणि चांगलं आरोग्य असावं असं वाटत असतं आणि त्यासाठीच ती व्यक्ती झटत असते. पण कधी कधी काही कारणांमुळे मेहनत करून सुद्धा मेहनतीला 100% फळ मिळत नाही. अशा स्थितीमध्ये व्यक्तीच्या आयुष्यात अनेक समस्या निर्माण होऊ लागतात. मग त्या पैशांच्या असतील, आरोग्याच्या असतील किंवा इतर कुठल्याही. ज्योतिषशास्त्रामध्ये यावर उपाय सुचवले जातात, कारण जिथे आपण काहीही करू शकत नाही तिथे आपल्याला ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र अशा शास्त्रांची मदत होते. या उपायांपैकीच एक उपाय म्हणजे पिवळ्या मोहरीचा उपाय. पैशाच्या संबंधित समस्या असतील तर तुम्ही पिवळ्या मोहरीचा एक उपाय करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला दीर्घकाळापासून पैशांच्या संबंधित समस्यांचा सामना करावा लागत असेल तर गुरुवारी पिवळी मोहरी गंगेच्या पाण्याने स्वच्छ धुवा आणि त्यातील काही दाणे, कापूर पिवळ्या कपड्यात बांधून घराच्या मुख्य दरवाजावर टांगून ठेवा. असं मानलं जातं की असं केल्याने धनाशी संबंधित अर्थात आर्थिक समस्यांचं निवारण होतं. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी सुद्धा तुम्ही एक उपाय करू शकता. जर एखाद्या व्यक्तीला वाटत असेल की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा आहे, अर्थात घरात प्रसन्न वाटत नाही, काहीही केलं तरी मनाला शांतता मिळत नाही, तर अशा व्यक्तीने रोज आपल्या घरात पिवळी मोहरी शिंपडावी. असं मानलं जातं की असं केल्याने घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो, घरात अन्नधान्याची वाढ होते. आर्थिक परिस्थिती सुरळीत करण्यासाठी कष्ट करूनही जर एखाद्या व्यक्तीची आर्थिक स्थिती सुधारत नसेल तर अशा वेळी घराच्या मुख्य व्यक्तीच्या अर्थात घरातल्या कर्त्या व्यक्तीच्या डोक्यावरून मोहरी फिरवावी. ज्योतिषशास्त्रानुसार असं केल्याने नोकरीशी संबंधित समस्या दूर होतात, त्याचबरोबर आर्थिक स्थितीही मजबूत होते. ज्यांना नोकरीची समस्या असेल त्यांना सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. नेत्रदोषासाठी सुद्धा वास्तुशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीला किंवा त्याच्या घरात नेत्रदोष असेल तर अशा स्थितीत घरातील सर्व खोल्यांमध्ये पिवळ्या मोहरीचे काही दाणे टाकावेत. असं केल्याने घरातील दृष्टीदोष दूर होतो आणि घरात सुखसमृद्धी येते असं मानलं जातं. तर मंडळी, आता हे खरं आहे की कष्टाला पर्याय नाही. तुम्ही कष्ट करा, मेहनत करा आणि जर हे सगळं करूनही तुमच्या मेहनतीला फळ येत नसेल तरच असे उपाय करा. असे उपाय केल्याने जर आपल्या कुंडलीत काही ग्रहदोष असेल तर तो दूर होतो आणि मग आपण करत असलेल्या कष्टाला फळ यायला लागतं, आपल्या अडचणी दूर होतात. पण आधी कष्ट करायला मात्र हवेत. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्हाला करिअरमध्ये उच्च पद मिळवायचं असेल किंवा करिअरमध्ये सक्सेस हवा असेल तर तुमचा सूर्य बलवान हवा आणि म्हणूनच सूर्यदेवांना प्रसन्न करण्यासाठीच तुम्हाला प्रयत्न करायचे आहेत.
यासाठी काय करायचं आहे तर एका कलशामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचंय, त्यात खडी साखरेचे काही दाणे टाकायचे. आता हे पाणी सकाळी लवकर उठून अर्थात सूर्योदयाच्या वेळी सूर्यनारायणाला अर्पण करायचं आहे. याला अर्घ्य देणं असं सुद्धा म्हणतात. या उपायाचा अवलंब केल्याने सूर्यदेव लवकर प्रसन्न होतात आणि त्यामुळे ग्रहदोष दूर होतो. त्याचबरोबर करिअरमध्ये गाडी सुसाट धावू लागते. नोकरी संबंधी काही समस्या असतील तर त्याही सुटतात असं म्हटलं जातं. आता बघूया की व्यवसायासाठी हे उपाय फायदेशीर ठरतात का? जर एखाद्याला व्यवसायात अडथळे येत असतील आणि तोटा होत असेल तर त्यावर सुद्धा तो खडीसाखरेचा उपाय करू शकतो. अशा व्यक्तींनी एवढंच करायचंय की साखरेच्या पाण्याचं द्रावण नियमित प्यायचं आहे. तांब्याचं भांडं घेऊन त्यात थोडी साखर टाकून ठेवायची आणि हे रात्रभर पाणी तसंच ठेवायचं. सकाळी पूजा केल्यानंतर हे पाणी प्यायचं आहे. जर तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडत असाल किंवा शुभकार्यासाठी जात असाल तेव्हा सुद्धा असं पाणी तुम्ही नक्की प्या. आणि हो, हे पाणी आरोग्यासाठी सुद्धा लाभदायक आहे. त्यामुळे तुमचं नशीब आणि आरोग्य दोन्ही चांगलं राहील. असं म्हटलं जातं की जर घरात पितृदोष असेल तर त्यामुळे सगळ्यात मोठी समस्या भेडसावते ती आर्थिक असते. आर्थिक तर असतेच, त्याबरोबर शारीरिक सुद्धा असते. पितृदोषामुळे घरातील सदस्यांमध्ये मतभेद सुद्धा होतात. साखरेशी संबंधित उपाय यासाठी उपयोगी ठरू शकतो. हा उपाय करण्यासाठी कणिक मळा आणि साखर घालून ती कणिक मळा आणि नंतर ती कणिक कावळ्यांना खाऊ घाला. असं केल्यामुळे व्यक्तीला पितृदोषाचा त्रास होत नाही आणि त्याचबरोबर पितृदोषातून मुक्ती झाल्यामुळे प्रगतीच्या मार्गातले अडथळे हे दूर होतात. फक्त हा उपाय तुम्हाला अनेक दिवस करावा लागेल. आता थोडं थांबा. तुमच्यापैकी अनेक जणांच्या मनात हा विचार येईल की नुसत्या खडीसाखरेच्या उपायाने हे सगळं कसं घडू शकतं? तर मित्रांनो, प्रयत्न तर तुम्हाला करायचे आहेत, कष्टही करायचे आहेत. मी सुरुवातीलाच म्हटलं तसं, जेव्हा तुम्ही प्रयत्न करून हतबल होता, कष्ट करून हतबल होता, तेव्हाच तुम्हाला ज्योतिषशास्त्र मदत करतं. आणि ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक पदार्थावर कुठल्या ना कुठल्या तरी ग्रहाचा परिणाम असतो आणि म्हणूनच अशा प्रकारचे छोटे छोटे उपाय सांगितले जातात. आता हे उपाय जर तुम्ही श्रद्धेने केलेत, नियमित केलेत तर नक्कीच तुम्हाला त्याचा चांगला अनुभव येईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.